चोवीस फेब्रुवारीची रात्र, पुण्यातील संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन. एका एकवीस वर्षीय तरुणाने अचानकपणे या मेट्रो स्टेशनवरून खाली उडी मारली. रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळलेल्या या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. सुजल मनकर असं या तरुणाचं नाव होतं. तपासादरम्यान या तरुणाच्या मृत्यूचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलंय. टाइमपास म्हणून ऑनलाईन ॲप डाउनलोड करणे या तरुणाच्या जीवावर बेतलं होतं. मयत सुजल याची ऑनलाईन ॲपवरून काही तरुणांशी मैत्री झाली होती. ओळख झाल्यानंतर सहा तरुणांनी त्याला पिंपरी येथे भेटण्यासाठी बोलावलं. तिथे त्याचे नग्न फोटो, व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत त्याच्याकडून पैसे उकळले. त्यानंतरही ब्लॅकमेलिंग थांबलं नाही. मग या त्रासाला कंटाळून सुजलने टोकाचं पाऊल उचललं.
दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन येथे एक एकवीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणाने उडी मारून आत्महत्या केल्याचा एक प्रकार घडला होता. त्या संदर्भाने पिंपरी पोलीस स्टेशन इथं अपघाती मृत्यू दाखल होता. सदर प्रकार हा प्रथमदर्शनी संशयास्पद वाटल्याने याच्यामध्ये सखोल तपास चाल चालू होता आणि या तपासांती आम्हाला एक सेक्स्टॉर्शन म्हणता येईल अशा पद्धतीचा एक गँग उघडकीस करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. मागे देखील सेक्स्टॉर्शनच्या संदर्भामध्ये चर्चा आणि तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याच्यामुळे सदर प्रकरणाचा आम्ही अतिशय गांभीर्याने तपास केला आणि तपासादरम्यान असं निदर्शनास आलं की सदर महाविद्यालयीन तरुणाने त्याच्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे वेळोवेळी पैशांची मागणी केलेली होती. जवळपास पन्नास एक हजार रुपये त्यांनी त्याच्या नातेवाईक आणि मित्रांकडून मागणी केली होती. आणि याचा कारणांचा शोध घेत असताना असं लक्षात आलं की पिंपरीमधलं जे महेश नगर आहे इथं एका बंगल्यावरती त्याला बोलवून घेऊन ग्रिंडल नावाचं जे ॲप आहे, डेटिंग ॲप, त्याच्या साहाय्याने बोलवून घेऊन जवळपास एका व्यक्तीसोबत त्याला झोपण्यास लावून अंगावरचे कपडे वगैरे काढून एक व्हिडिओ शूट करण्यात आला होता आणि सदर व्हिडिओच्या माध्यमातून त्याला वेळोवेळी धमक्या देत देण्यात येत होत्या आणि या धमक्याला कंटाळून आणि मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं आहे. आणि त्यामुळे आम्ही सदर <clears throat> जे सहा लोक आता या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहे त्यामध्ये प्रणव शिंदे हा सदर टोळीचा गँग लीडर असल्याचं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे नितीन पाटील, लोकेश पाटील आणि इतर असे एकूण सहा आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. या लोकांनी सदर युवकाचा विवस्त्रावातील व्यवस्था व्हिडिओ काढून त्याला धमकावून मानसिक त्रास देऊन या त्रासाला कंटाळून सदर युवकाने आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. यातला जो सूत्रधार आहे प्रणव शिंदे याच्याविरुद्ध धुळे पोलीस स्टेशन येथे एक आर्म ॲक्टचा पिस्टलचा सुद्धा देखील गुन्हा दाखल आहे, त्याबद्दल माहिती मिळालेली आहे. सदर प्रकरणामध्ये आम्हाला दोन आरोपी आता सध्या ताब्यात मिळालेले आहे. एक आरोपी धुळे पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याला आम्ही आता ट्रान्सफर करून घेत आहोत. आणि ही एक गँग जी आहे यांच्याविरुद्ध अजूनही काही तक्रारी असण्याची शक्यता आहे. त्यांचे आर्थिक व्यवहार आम्ही तपासत आहोत आणि यांनी इतर काही लोकांना देखील या प्रकारे लुटण्याची शक्यता दिसून येत आहे. त्या अनुषंगाने तपास करून सखोल तपासांती अजूनही गुन्हे याच्यामध्ये दाखल होतील असा आम्हाला विश्वास आहे.
अ, दुर्दैवाने हा जो तरुण आहे हा देखील महाविद्यालयात शिकणारा होता, इंजिनिअरिंग कॉलेजला होता आणि जे सहा आरोपी आम्ही निष्पन्न केले त्यातले पाच आरोपी हे D Y Patil engineering college अ, पिंपरी चिंचवड येथे दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षाला शिकण्यास होते. एका आरोपीच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल अद्याप माहिती मिळालेली नाही.
मयत तरुण हा बी सी एस अभ्यासक्रमाच्या शेवटच्या वर्षाला शिकत होता. त्यानं आपल्या मोबाईलमध्ये ऑनलाईन डेटिंग ॲप डाउनलोड केलं होतं आणि या माध्यमातूनच त्याची आरोपींसोबत ओळख झाली होती. आरोपींनी त्याला बोलावलं, त्याचे नग्न फोटो, व्हिडिओ काढले आणि ते व्हायरल करण्याची धमकी देत त्याच्याकडे पैशांची मागणी केली होती. मयत तरुणाने पस्तीस हजार रुपये त्यांना दिले होते. मात्र आणखीन पैशांची मागणी होऊ लागल्याने बदनामीच्या भीतीपोटी त्याने आयुष्य संपवलं. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली आहे, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे.